नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज आपल्याला शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवायची आहे. शेवग्याच्या शेंगा आपल्याला कट करून चाळणीमध्ये उकडून घ्यायच्या त्या. तर मी 10 मिनिटांसाठी शेंगा उकडून घेतल्या त्या. 1-2 मिनिटं झाले गॅस बंद केलेला. आता आपल्याला ह्याचा गर काढून घ्यायचा आहे. तर आपल्याला ह्याचा आता गर काढून घ्यायचा आहे. गरम आहे ते अजून शेंगा. असा सगळ्या शेंगाचा आपल्याला ह्यातला आतला गर काढून घ्यायचा आहे आणि शेंग बाजूला टाकून द्यायची आहे. तर बघा, शेंगातला मी छान असा पूर्ण गर काढून घेतलेला आहे. शेंगाची साल एकीकडे झाले आणि गाभा एकीकडे झालेला आहे. तर फक्त आपल्याला ह्यातला आतला गाभाच वापरायचा आहे आता. तर हे काढून घेतले मी. आपण आता ह्याला फोडणी देऊया. तर फोडणीसाठी मी 1-2 कांदा चिरून घेतले, तर एक टमाटा आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, कढीपाला घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यावर तेल ओतलेलं आहे. फोडणीला मी एक अर्धा चमचा जिरे टाकून घेतले, अर्धा चमचा मोहरी आहे, थोडासा लसूण आहे, त्यातच कढीपाला टाकून घेते. ही बारीक चिरलेला कांदा मी तेलामध्ये टाकून घेते. तर कांदा छान असा लाल झालेला आहे. तर मी ह्यात टमाटर टाकून घेते. अगोदर कांद्याबरोबर टमाटर टाकलं तर कांदा भाजला जात नाही, अजिबात तळला जात नाही, म्हणून मी नंतर टाकलेलं आहे. आपण ह्या टमाट्यावर थोडंसं मसाला टाकूया. अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेते मी. जास्त मसाला मी कुठला वापरणार नाही आज. अर्धा चमचा लाल चटणी, एक चमचा काळं तिखट आहे. काळं तिखट म्हणजे येसूर आहे. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. तर बघा, आता टमाट्याची अजिबात एक पण फोड दिसत नाही, पूर्ण मऊ झालेला आहे. जे आपण मगाशी शेवग्याचा गर काढून घेतलेला आहे तो गर मी ह्यात सगळा टाकून घेते. आपल्याला चवीनुसार ह्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, थोडंसं शेंगाचं कूट मी आरड बोबडं म्हणजे थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे, ते पण छान असं ह्यात मिक्स करून घ्यायचं.
शेवगे शिजलेला आहे छान असा, फक्त आपल्याला एक 2 मिनिटासाठी मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा एक 2 मिनिटासाठी मी हलवून घेतली भाजी, छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. तर एका प्लेटमध्ये काढते मी. काहीतरी नवीन वेगळ्या पद्धतीने भाजी बनवली मी शेवग्याची, तर तुम्हीही अशा प्रकारे बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.